यंदाच्या IPL सीझनमध्ये RCBचा स्टार फलंदाज virat kohli 203 धावांसह ऑरेंज कॅपच्या शर्यतीत आघाडीवर आहे, तर 7 विकेटसह पर्पल कॅपची कमान CSKचा फास्टर बॉलर मुस्तफिजूर रहमानकडे आहे. या शर्यतीतल्या पहिल्या 5 खेळाडूंबद्दल जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, IPL दरम्यान खेळाडूंकडून अनेक विक्रम होत असतात किंवा आधीच्या दिग्गज खेळाडूंचे विक्रम मोडून नवीन विक्रमांची नोंद होत असते. IPL ट्रॉफीशिवाय या स्पर्धेमध्ये आणखीन एक चर्चित गोष्ट म्हणजे ऑरेंज आणि पर्पल कॅप. IPLमध्ये खेळाडूंना त्यांच्या सर्वोत्तम कामगिरीसाठी orange cap आणि purple cap असा अवॉर्ड दिला जातो. सर्वाधिक धावा करणाऱ्या बॅट्समनला orange cap देण्यात येते आणि सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या बॉलरला purple cap देण्यात येते. यंदाच्या IPL सीझनमध्ये RCBचा स्टार बॅट्समन virat kohli 203 धावांसह ऑरेंज कॅपच्या शर्यतीत आघाडीवर आहे, तर 7 विकेट्ससह पर्पल कॅपची कमान CSKचा फास्टर बॉलर मुस्तफिजूर रहमानकडे आहे. ऑरेंज कॅपच्या यादीत विराट कोहलीनंतर पहिल्या 5 खेळाडूंमध्ये रियान पराग 181 रन्ससह दुसऱ्या स्थानावर आहे. हैदराबादचा बॅट्समन हेनरिक क्लासेन 167 रन्ससह या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. लखनौ सुपर जायंट्सचा निकोलस पुरन IPLमध्ये 146 रन करून या यादीत चौथ्या स्थानावर आहे, तर लखनौ सुपर जायंटचा फलंदाज क्विंटन डिकॉक 139 रन्ससह पाचव्या क्रमांकावर आहे. तसेच मित्रांनो, IPLमध्ये पर्पल कॅपसाठी बांगलादेशचा फास्टर बॉलर मुस्तफिजूर रहमान आघाडीवर आहे. त्याने CSKसाठी 3 सामन्यात 7 विकेट्स घेतल्या आहेत. LSGचा फास्टर बॉलर मयंक यादव पर्पल कॅपच्या शर्यतीत 6 विकेट्ससह दुसऱ्या क्रमांकावर आहे. GTचा बॉलर मोहित शर्मा आणि RRचा बॉलर yuzvendra chahal या यादीत प्रत्येकी 6 विकेट्ससह तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर आहेत. तसेच दिल्लीचा गोलंदाज खलील अहमद या यादीत 5 विकेटसह पाचव्या क्रमांकावर आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, यंदाच्या IPL सीझनमध्ये orange cap आणि purple cap कोण पटकावणार? त्या प्लेयर्सची नावे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.